नगर पंचायत प्रशासकीय अधिकारी, कमीत कमी संत महंतांचा तरी विचार करा. सत्य परिस्थिती जाणून घ्या. गोदाकाठी असलेली ती जागा अतिक्रमित नसून फक्त दिंडी विसाव्याची आहे. श्री क्षेत्र पैठण येथील गोदाकाठावरील वाळवंटामध्ये कितीतरी दशकांपासून श्री क्षेत्र भगवानगड येथून शांतिब्रह्म संत एकनाथ महाराज यांच्या नाथषष्ठी सोहळ्यानिमित्त पायी दिंडी येण्याची परंपरा चालू आहे. श्री क्षेत्र भगवानगड येथून येणाऱ्या एक नाही तर तीन पिढ्यापासून येणाऱ्या दिंड्याचे विसाव्याचे ठिकाण असून त्याचा विसावा हा या गोदाकाठी असलेल्या वाळवंटाच्या ठिकाणावर असतो. मात्र काही दिवसापूर्वी याच वाळवंटातील भगवानगडाचा विसावा असलेल्या ठिकाणावर नगर परिषदेने बाल उद्यान करण्याचे नियोजन आखण्यात आले आहे. पैठण शहरात शांतिब्रह्म एकनाथ महाराजांची जन्मभूमी म्हणून ओळखले जाते. या ठिकाणी लाखो वारकरी नाथषष्ठीच्या सोहळ्यानिमित्त आपापल्या दिंड्या घेऊन दर्शनासाठी नाथनगरीत येतात व याच गोदाकाठच्या वाळवंटामध्ये असलेले वारकरी पारंपरिक फट टाकून आपले नाथषष्ठीनिमित्त कार्यक्रम घेऊन आपल्या आपल्या पद्धतीने नाथाची सेवा करून नाथचरणी लीन होत असतात. त्यामुळे श्री क्षेत्र भगवानगड येणाऱ्या दिंडीचा विसावा असलेल्या स्थळी कोणतेही बांधकाम न करता भगवानगड दिंडीच्या वतीने वारकरी व भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून दिंडी विसाव्याच्या जागेवरती फक्त आखणी करण्यात आलेली आहे. ही जागा फक्त भगवान बाबाच्या दिंडीतील वारकऱ्यांना थांबण्यासाठी आहे. या जागेवर अतिक्रमण करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही असे भगवान बाबा ट्रस्ट यांच्या वतीने सांगण्यात आले आहे. अतिक्रमण नसून फक्त विसाव्याची जागा, गोदाकाठी असलेल्या दिंडी विसाव्याची जागा अतिक्रमण नाही किंवा एक वीटही बांधकाम नाही, तर पैठण शहरातील अतिक्रमण दिसत नाही काय, असा सवाल या ठिकाणी उपस्थित होत आहे. तीन पिढ्यापासून दिंडीची परंपरा. श्री क्षेत्र भगवानगड येथून शांतिब्रह्म संत एकनाथ महाराज नाथषष्ठी सोहळ्यानिमित्त तीन पिढ्यापासून दिंडी येण्याची परंपरा कायम चालू आहे. वैकुंठवासी हरिभक्तपरायण भगवान बाबा, वैकुंठवासी हरिभक्तपरायण भीमसिंह महाराज व आता न्यायाचार्य डॉक्टर हभप नामदेव महाराज शास्त्री यांनी या दिंडीची परंपरा कायम ठेवली आहे. आपण पाहत आहात BJ STAR NEWSसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.